आपण बघतो जालना शहरातील संभाजीनगर ह्या भागामध्ये लाईनमध्ये स्फोट होतोय. नेहमीचा प्रॉब्लेम झालेला आहे. कधी वायर तुटतात तर कधी कधी वायर खाली पडतात. या विषयावरती जालना महानगरपालिकेचे आयुक्त श्री आयुक्त यांना आम्ही आत्ताच सूचना केली. त्या विषयावर आयुक्तांनी सुद्धा MSCB सूचना केलेली आहे आणि अशा घटना घडू नये. एखाद्या वेळेस निष्काळजीपणा भोगू शकतो. ही पुरी लाईनच खराब इथून तिथून आहे, तिन्ही वायर. आणि या शहरातले लोकप्रतिनिधी जालन्यात आहात राहतात की बाहेर आहेत असा प्रश्न या ठिकाणी येतो. कारण लोकप्रतिनिधी यांना काही घेणं देणं नाही, फक्त मतदान पाहिजे यांना या लोकांना. आणि अशा काही घटना घडतात तरीसुद्धा लोकप्रतिनिधीचं दुर्लक्ष होतात. आजी माजी लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करतात एक प्रकारे. त्याच्यामुळं शहरातला शहर खूप मोठं झालेलं आहे, कार्यक्षेत्र खूप मोठं आहे आणि छोट्या मोठ्या घटनाकडे लोक दुर्लक्ष करतात. मग माणसं मेल्यानंतर तुम्ही या ठिकाणी लोकांना मदत करायला येणार का, असा संतप्त सवाल आता लोक या ठिकाणी विचारतायत. या भागातील MSCBचे वरिष्ठ अधिकारी श्री राजपूत यांनाही आम्ही याविषयी सूचना केली. तर ते म्हणतात की मी तात्काळ माणसं पाठवतो. माणसं पाठवतील, आजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पण भविष्यातचा प्रॉब्लेम गंभीर होऊ शकतो. इथं कधी पण वित्त आणि नुकसान हानी होऊ शकते आणि अशा घटना घडू नयेत यासाठी आम्ही सातत्याने आवाज बुलंद करतोय. जालना लोकसभेत संतोष कोल्हे यांनी सांगितले, जर या प्रकारे जर उद्या कोणी जर याला जबाबदार घडलं, काही एखादी जर दुर्दैवी घटना जर घडली तर आम्ही या विषयावरती पोलीस स्टेशन 302ची कलम दाखल करू. मग याला MSCB जबाबदार राहील. पण MSCBने हे तात्काळ वायर बदलावेत अशी मागणी या ठिकाणी लोक करतायत. ब्रेकिंग न्यूज, संभाजीनगर भागातील दोन्ही वायर चिटकल्यामुळे हेच ते वायर आहेत. आपण बघतो Tv बुलंद सेनेवरती की ज्या ठिकाणी हे दोन्ही खालची दोन्ही वायर चिटकले, पुन्हा ते मोकळे झाले. लोकांना सुविधा कधी देणार असा प्रश्न या निमित्ताने व्यक्त होतोय. धन्यवाद. Breaking news.
अरे वो नहीं, यहाँ पे ना बजेगा बता राम मंदिर का।